हो, काय नाही काय नाही. हे पिंपल फोडतो.
होय.
पिंपल पिंपल.
आले का? एक जण आले.
हम्म.
कोण आले?
बघू.
कोण आले?
काय माहित. <clears throat>
हम्म. तर या लवकर लवकर लाईव्हला. जय शिवराय, जय शिवराय दादा.
इतका राग येतो ना मला, मोबाईल फोडून टाकू वाटतंय खरंच.
काय झालं?
हम्म.
का राग येतोय?
असे माझ्या माझ्यामध्ये.
हा का? या पटापटा. जय श्रीराम. दोघ जण लाईव्ह आलेत, पण दोघं दुसरं काय दिसा नाही. काय केलं तू मोबाईल? या लवकर पटापटा लाईव्हला. क्रेटा का बा.
एवढे लाईक मिळतात. मेसेज करा पटापटा, चला. ऐका ना, स्टिक त्याच्यामध्ये
जाऊन घेऊन ये.
घे ना. आज पाहिलं मी. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कोण लाईक केलं? तुम्हीच ना? माझ्या दुसऱ्या आय डीवरून हे बघतात लाईव्ह. कोण आहे इथं? कोण आहे इथं? अरे सहा जण आलेत, कोणीतरी मेसेज करा काहीतरी. काय होतंय? रेस गेली का? होय.
मला नाही माहित.
हा नाही ना. नऊ जण आलेत, मेसेजच नाही का त्याच्यामध्ये? नाही ना. करा ना मेसेज लवकर लवकर.
कारण नाही कोणी असं.
हां, अकरा जण येते लाईव्हला. कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा.
सर्वांचं स्वागत आहे आपल्याला मध्ये. असं विषय काही बोलायचं नसतं.
आज नाही ना तसं बोलले काय?
<coughs>
तर आज मी काही बोललेच नाही, म्हणजे मुकेच पडले होते. तर सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत. त्यामुळे कमेंट करत नाही काय कोणी? बघा, लगेच दुसऱ्याने कमेंट केले. हाय अश्विनी, माझीच आहे दुसरी I D. Bye. काय टाटा.
Tata see you. अरे कुठे गेले? झोपे गेलेत का सगळे? अकरा जण येऊन पण गेलेत, पण कोणी हाय केलं नाही, बाय केलं नाही. सगळे तसे चालतात, चाललेत माघारी बिना बोलत बोंबलत. करा ना राव मेसेज. दोघं जण बघतात आता तर. हम्म. कैसा जादू किया भोले बोले मत वाला, तू मेरा वाला जिया. कोणीच या नाही बघा ना.